अध्यक्ष महोदय छत्रपती संभाजीनगरच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब ही योजना पूर्ण करण्यामध्ये अयशस्वी ठरले आज आपण जर छत्रपती संभाजीनगरमध्ये दे। बघितलं माझ्या माता भगिनी असेल तिचे नागरिक असतील दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस शहराला पाणी मिळत नाही आणि आपण योजना मंजूर केल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल पाईपलाईनचं आपण पैठण ते छत्रपती संभाजीनगर हे पाईपलाईनचे काम करतोय त्या ठिकाणी पैठण ते छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाचं देखील काम सुरू झाले आज त्या ठिकाणी रस्त्याचे काम चालू आहे ले, पाईपलाईनचं काम चालू आहे ज्यावेळेस आपला पाईपलाईनचा पालपुरवठा पाईप योजनेचा पाईप डीपीआर बनवला हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने डीपीआर बनवला गेला कारण की आज आपण जर त्या रस्त्यावर बघितलं रस्त्यावरती खालून गेली भविष्यात जर त्या ठिकाणी आला तर त्या ठिकाणी आपल्याला रस्ता लागेल आणि राष्ट्रीय महामार्गाचं रस्त्याचं काम आणि पाणी पुरवठा योजनेचं काम हे सोबत सुरू झालं होतं पण आज आपण जर बघितलं दोन्ही काम अपूर्ण आहे पण दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पाणी पुरवठा योजनेला त्यावेळेस चालना दिली पण त्यांचा कालावधी अल्पसा असल्या कारणाने ती योजना पूर्ण होऊ शकली नाही पण या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आज आपण जर बघितलं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी असतील राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी असतील यांच्या हिसा कारभारामुळं त्यांचा समन्वय नसल्या कारणाने आज रस्ता देखील आणि पाणी पुरवठा योजना देखील आपण अवास्थित आहे म्हणून मला या ठिकाणी सांगायचं मंत्री महोदयांना अध्यक्ष मध्ये आपल्याला विनंती आहे का ज्या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंत असतील कार्यकारी अभियंता असतील त्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे राष्ट्रीय महामार्ग अधिकारी असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कारण की, की ला ला, या ठिकाणी यांच्या आज छत्रपती जनता हे कारण की ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस जनता विचारते ही योजना पूर्ण कधी होणार अनेक डेडलाईन दिल्या या योजनामध्ये उच्च न्यायालय असेल विभागीय आयुक्त असतील जिल्हा अधिकारी असतील अनेक वेळेस यांच्यात आढावा बैठक झाल्या डेडलाइन दिल्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये योजना पूर्ण होईल असं सांगितलं गेलं पण अजून त्या योजनेचं काम कुठलं प्रगतीपथावर नाही पण या ठिकाणी सांगायचं का आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि राष्ट्रीय महामार्ग यांच्या अधिकाऱ्यांच्या चुकामुळे ही योजना त्यांच्या कारवाई करावी या ठिकाणी आणि छत्रपती संभाजीनगर जनतेला पाणी मिळावं ही माझी या ठिकाणी विनंती अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य विलासजी बोबडेनी छत्रपती संभाजीनगरच्या पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी लक्षवेधी आणलेली आहे मला आठवते की मी स्वतः दोन हजार तेराला नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो आणि त्यावेळीपासून या पाण्याच्या प्रश्नाबाबत फार मोठ्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरच्या लोकांचा आक्रोश आहे पण एक महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातली अशी ही योजना पहिली आहे की ज्याचं मॉनिटरिंग हायकोर्ट करत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये जे काही मुद्दे विलाजीर या ठिकाणी मांडलेले आहेत त्याचा सगळा आढावा हा दर पंधरा दिवसानं कोर्टाच्या माध्यमातून घेतला जातो हायवेचा त्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यावर देखील मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन मार्ग काढलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट आहे की किती एम पाणी लागतं किती एम पाणी मिळतं याचा जर आपण आढावा घेतला तर एकशे सहासष्ट एम एल डी पाणी छत्रपती संभाजीनगरच्या शहरासाठी लागतं कारण अकरा लाख लोकसंख्या त्या शहराची आहे परंतु आज पाणी देत असताना नव्वद एम एल डी फक्त पाणी आपण देतोय आणि चार ते पाच दिवसाचा आड पाणी नागरिकांना मिळत आहे त्याच्यामुळे तिथल्या लोकांच्या देखील सहनशीलतेला दाद दिली पाहिजे पण मला असं वाटतं की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील यांनी अतिशय चांगलं लक्ष संपूर्ण योजनेमध्ये घातलेलं आहे आणि मला असं वाटतं की या डिसेंबरला ही योजना पूर्ण होणार होती असा हायकोर्टानं देखील बैठकीमध्ये निर्णय घेतलेला होता परंतु काही अडचणीमुळं या मार्च ते एप्रिल पर्यंत दोनशे एमएलडी पाणी ट्रायल नक्की छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊ शकते अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे काही सीएसआर असतील जीएसआर असतील फार मोठ्या पद्धतीने ही काम सुरू आहेत त्याला काही कालावधी लागणार आहे पण मला पूर्ण खात्री आहे की दोन हजार सव्वीस डिसेंबर पर्यंत ही पूर्ण नळपाणी योजना पूर्ण होईल परंतु त्याची पार्शली ट्रायल ही मार्च किंवा एप्रिल मध्ये सुरु होईल सांगितली योजना पूर्ण होईल आणि या ठिकाणी अधिकाऱ्याचा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि नॅशनल हायवे यांचं समन्वय नाही त्यामुळे ही योजना रखडलेली आहे त्यामुळे या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आपण या ठिकाणी मानलायत नॅशनल हायवे असेल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल आणि महानगरपालिका असेल हे संयुक्त बैठक या ठिकाणी बोलावी ही माझी विनंती अध्यक्ष महोदय मी सुरुवातीला सांगितलं की महाराष्ट्रातली पहिली अशी योजना आहे की ज्याचं मॉनिटरिंग हायकोर्टामार्फत केलं जातंय दर पंधरा दिवसानं त्याचा आढावा घेतला जातो त्याच्यामुळे सगळे अधिकार ह्या हायकोर्टानं स्वतःला घेतलेले आहेत आणि ते जनतेच्या हितासाठी घेतलेले आहेत त्याच्यामुळे त्या बैठकीमध्ये जे काही निर्णय होतील त्याची नक्की अंमलबजावणी सरकार करेल आणि या संदर्भातली एक सविस्तर बैठक नक्की सदस्यांना सोबत घेऊन लवकरात लवकर घेतली